नागपूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे, ज्यामुळे पोलिसांच्या सुरक्षा दाव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. ज्या दिवशी पोलिसांनी शांततेचा विश्वास देण्यासाठी रूट मार्च काढला, त्याच रात्री गुंडांनी हातात शस्त्रे घेऊन धुमाकूळ घातला. काय आहे संपूर्ण प्रकरण आणि पोलिसांनी काय कारवाई केली, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
नागपूरमधील शांतीनगर परिसर, जिथे पोलिसांनी दिवसा दोन बंदोबस्त लावून रूट मार्च काढला होता, जेणेकरून लोकांना सुरक्षिततेची भावना निर्माण होईल. पण पोलीस निघून गेल्यावर काही तासातच गुन्हेगारांनी आपल्या कृत्याने पोलिसांच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे केले. ही घटना एन आय टी गार्डन परिसरात घडली, जिथे पैशांच्या वादातून काही असामाजिक तत्वांनी जोरदार गोंधळ घातला. त्यांच्या हातात धारदार शस्त्रे होती, ज्याने त्यांनी जवळ उभ्या असलेल्या गाड्यांची तोडफोड केली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले. स्थानिक लोकांना आश्चर्य वाटत आहे की पोलिसांच्या रूट मार्चचा या गुंडांवर कोणताही परिणाम का झाला नाही. ते बिनधास्तपणे शस्त्रे घेऊन फिरत होते, जणू त्यांना कोणाचीच भीती नाही. घटनेची माहिती मिळताच शांतीनगर पोलिसांनी तातडीने कारवाई करत आतापर्यंत सतरा आरोपींना ताब्यात घेतले. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहे.
जे आरोपी आहेत आणि तिथे जे ज्याला मारहाण झाली त्याच्यामध्ये त्यांच्या पैशाच्या कारणावरून वाद होता. त्या कारणावरून ते सुरुवातीला थोडं त्यांची बाचाबाची झाली होती. ते परत पुढं त्याच्या शोधासाठी तिथं गेले. तिथं ते गणपती मंडळाच्या तिथे होता, त्यामुळे तिथं परत त्यांच्यामध्ये परत तिथे मारहाण झालेली आहे. बरोबर, आतापर्यंत आपण एकूण सतरा आरोपींना ताब्यामध्ये घेतलेलं आहे.
या.
यामधील काही आरोपींचा आहे पूर्वीचा रेकॉर्ड आहे याच्यामध्ये. आतापर्यंत जी माहिती आलेली आहे त्याच्यावरून त्यांच्या आपशी पैशाचा वाद असल्याचं कारण आता आपल्याला कळालेलं आहे. अजून अपडेट्स आपल्याला मिळतील.
मॅम.
बरोबर, एक आठ नऊ गाड्यांची तोडफोड झालेली आहे.
सणासुदीचे दिवस सुरू झाले आहेत. गणेशोत्सवानंतर आता दुर्गोत्सवही येत आहे. अशा परिस्थितीत शहरातील नागरिकांची सुरक्षा ही पोलिसांची सर्वात मोठी जबाबदारी आहे. अशा घटनांवरून हे स्पष्ट होते की पोलिसांनी गुन्हेगारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी आणखी कठोर पावले उचलण्याची गरज आहे, जेणेकरून नागपूर शहर सुरक्षित राहू शकेल.